नमस्कार, आज आपण आलेलो आहे taloja phase two, sector चौतीस, प्लॅट नंबर दोन इथे असलेले ह्या सिडकोचा प्रोजेक्ट आपण बघण्यासाठी आलेलो आहोत. मोठ्या प्रमाणावर अशा प्रशस्त बिल्डिंग आपल्याला इथे दिसत आहेत बावीस माळ्यांच्या. ह्या ज्या समोर बिल्डिंग आहेत हे एल आय जी आहे आणि त्यांच्या समोरच पार्किंग पण त्यांनी दिलेले आहे, जे आपल्याला क्रॉसमध्ये येलो पट्ट्या दिसतात. आणि हा चौथीचा बॅकसाईडचा एरिया आहे. स्ट्रीट लाईटचे काम झालेले आहे. बिल्डिंग पूर्ण रेडी आहे. हे जे मागच्या साईडने जे गटार होते ते गटारीचं काम पण आता पूर्ण झालेलं आहे. आता काही दिवसानंतर येथे रस्त्याचे काम होणार आहे. हा रस्ता झाल्यानंतर इथून एंट्रन्स पण आहे, जो आपल्याला समोरचा जो भाग दिसत आहे त्या भागामधून गार्डनचे पण काम बरेच झालेले आहेत. झाडे लावलेली आहेत, झाडांना नंबर पण दिलेले आहेत. येथील वर्कर बोलले की घरांचे तर पूर्ण काम झालेले आहेत, फक्त जो समोरील रस्ता आहे तो रस्ता झाल्यानंतर पोझिशन मिळणे सुरू होईल असे त्यांच्या बोलण्यानुसार आपल्याला समजत होते. कलरिंग वगैरे फिनिशिंग सर्व काम जेमतेम पूर्णच काम झालेलं असं आपल्याला म्हणावं लागेल. पण ते गटारीचे काम आणि जो रस्ता राहिला त्याच्यामुळे आपल्याला पोझिशन मिळत नाही असं आपल्याला सांगता येते. इथे पण समोर मस्त गार्डन आहे आणि जो समोर सेक्टर चौतीचा जो मागचा भाग आहे तो आपण आता बघणार आहोत. जी कंपाऊंड वॉल आहे आपल्याला दिसत आहे, यांच्या साईडने पण यांनी सिडकोनी गार्डन दिलेले आहेत. बघा, रस्ता रुंदीकरणाचं काम पण आहे झालेलं आहे. कंपाऊंड वॉलच्या बाजूला जी जागा सुटलेली आहे तिथे गार्डन दिलेले आहेत, तेथे पण झाडे लावण्यात आलेले आहे आपल्याला दिसत आहे. आणि समोरून पण जो राईट साईडने जो भाग आहे रस्त्यासाठी तिथून पण एक गेट त्यांनी दिलेलं आहे, तिथून पण आपण आतमध्ये एंट्री करू शकतो.
गेटच्या आतमध्ये एंट्री केल्यानंतर आपल्याला एक गार्डन दिसलेलं आहे. इथे पण छोटंसं गार्डन बनवलेलं आहे. ह्या पण एल आय जीच्याच बिल्डिंगी आहेत. फायरचे पण काम पूर्ण झालेले आहेत. आणि समोर ई डब्ल्यू एचच्या बिल्डिंग आपल्याला दिसत आहेत. त्याच्यासमोर एक छोटंसं गार्डन आहे. त्या गार्डनमध्ये मुलांना खेळण्यासाठी ते साहित्य ठेवलेले आहे. आणि समोर गाडे पण आपल्याला दिसत आहे. असा प्रशस्त मोठा रस्ता आपल्याला दिलेला आहे. समोर छत्तीस सेक्टर आपल्याला दिसत आहे. प्लॅट नंबर एक, प्लॅट नंबर दोन, समोर ई डब्ल्यू एचच्या बिल्डिंग आहेत. आणि आता आपण मेन जो चौथीचा एंट्री गेट आहे तिथे आपण जाणार आहोत. आणि जे आपल्याला चौतीस सेक्टर एकमध्ये जे हनुमंता हनुमानाचे मंदिर आणि म्हसोबाचे मंदिर जे आहे ते आपल्याला समोर एंट्री गेटवरती दिसत आहे. सिडकोच्या सोसायटीमध्ये असलेले हे एकमेव मंदिर आहे. सेक्टर छत्तीस प्लॅट नंबर दोनची बिल्डिंग बावीस माळ्यांची आपल्याला दिसत आहे आणि ही ई डब्ल्यू एचची लेफ्ट साईडला जी आहे बिल्डिंग. आणि समोर जे दिसत आहे सेक्टर सत्तावीस. आपण आता हनुमंतांचे मंदिर आपण बघणार आहोत. मारुती राया इथे आहे. मारुती रायांचं मंदिर इथे दिलेले आहे. मंदिरामध्ये मूर्तीची स्थापना झालेली आहे. जय हनुमान मंदिर, पुरातन मंदिर असं नाव दिलेले आहे. या मंदिराविषयीची जी इतिहास आहे आपण पुढे बघणार आहोत. आणि समोर म्हसोबा मंदिर हे आपल्याला दिसत आहे गार्डनमध्ये. इथे पण एक छोटंसं मंदिर दिलेलं आहे.
सिडकोच्या सोसायटीमध्ये असलेले हे एकमेव मंदिर आहे, ते आपल्याला इथे दिसत आहे. सेक्टर चौतीस प्लॅट नंबर एकच्या एंट्री गेटवरती असलेले हे मंदिर आहे. मंदिराचे पूर्ण बांधकाम झालेले आहे. समोर बसण्यासाठी आपल्याला ओटा पण दिलेला आहे, कळस पण लावलेला आहे. मंदिरामध्ये लाइटिंग वगैरे पण लावलेली आहे. आणि समोर जो आपल्याला दिसत आहे सेक्टर छत्तीस, या सेक्टरला लागूनच असलेले हे सेक्टर चौतीस आणि मध्ये जो गॅप दिसत आहे तो रस्ता येण्या जाण्यासाठी. एंट्री गेटवरतीच असलेले हे मंदिर आहे.
गा, गांव में जो पूजा नहीं करते लोग, वो गांव देवी जो है इधर थी, इसलिए यहाँ मंदिर बनाया गया।
ओके, और बाजू में म्हसोबा का भी मंदिर है.
हाँ, हम मनसोबा का इधर था, अभी
ओके ओके, जब इधर सब जंगल था तब है ना?
जंगल था तो मनसोबा का था, तो बाग में इधर पीपल का पेड़ था, तो वो जब पीपल का पेड़ कटा तो उसके लिए हनुमान जी का मंदिर इधर बनाया गया।
Okay okay
और मनसोबा देवी का तो है ये है पहले से।
okay okay okay, चलो. येथील सेक्युरिटीशी बोलल्यानंतर त्यांनी सांगितले की इथे पुरातन हनुमान मंदिर होते, पिंपळाचे झाड होते, तिथे तोडले आणि हनुमानाचं मंदिर बनलेले आहे. आणि इथे गाववाल्यांची देवी पण होती असे त्यांच्या बोलण्यानुसार आपल्याला सांगण्यात येते. व्हिडिओ कसा आवडला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.